एकोणतीस ऑगस्ट रोजी संपूर्ण मराठ्यांना मुंबईला जाण्यासाठी हाक दिली आहे. आता आम्ही जे सगळे मराठा बांधव जे आहेत की जे राज्यातल्या संपूर्ण गावामध्ये, हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यातल्या संपूर्ण गावामध्ये मराठा बांधवांना जागृत करण्याचा प्रयत्न करतोय आणि मुंबईला चला असं प्रत्येक गावामध्ये जाऊन जाऊन सांगतोय. आणि असे जे बॅनर आहेत, चलो मुंबई समोर या बॅनर दाखवा, जे बॅनर आहेत आम्ही वाटण्याचा प्रयत्न करतोय. आता आम्ही आहोत हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यातल्या नहाद या गावामध्ये आणि आमचे जे मराठा बांधव आहेत ते प्रत्येक गावागावामध्ये जाऊन बॅनर वाटत आहेत, जनजागृती करत आहेत, जास्तीत जास्त जेणेकरून जास्तीत जास्त मराठा बांधव जे आहेत ते मुंबईला गेले पाहिजेत, हाच एक याचा उद्देश आहे. आता आपण सर्वप्रथम प्राध्यापक नंदकुमार सरांशी संवाद करूया. सर, आता तुम्ही प्रत्येक गावागावामध्ये गावागावामध्ये जात आहेत, कसा प्रतिसाद मिळतोय सर तुम्हाला?
आज दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी आम्ही सकाळपासून सकाळी नऊ वाजल्यापासून सारखं प्रत्येक गावी भेट देत आहोत. विशेषतः टेंभुर्णी सर्कलमध्ये सर्वप्रथम आम्ही दारेफळला गेलो, नंतर आरळला गेलो, बळेगावला गेलो, विरेगावला गेलो, हापसापूर, टेंभुर्णी, कुडाळा आणि आता दीड वाजून गेलेला आहे, दुपार झालेली आहे, नादमध्ये आहोत. हे मराठा बांधव भेटलेले आहेत. प्रत्येक गावामध्ये आम्ही त्या गावकऱ्या करवी, मराठा सेवका करवी माहिती घेतलेली आहे. उत्स्फूर्त पाठिंबा आहे. मुंबई वारी एक पेक्षाही मुंबई वारी दोन डबल पेक्षाही अधिक लोकसंख्येने येणार आहेत असं समजतं. ही एक आनंदाची बाब आहे. आणि सांगायचं तात्पर्य, प्रत्येक ठिकाणी इतर समाजांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. बौद्ध समाज आहे, धनगर समाज आहे, वडार समाज आहे, ओबीसी बांधव सुद्धा आमच्या सोबत आहेत. बरेच जणांनी आम्हाला आर्थिक मदत दिलेली आहे, बरेच जणांनी वाहन दिलेले आहेत. काही सोबत आले होते मुंबई वारी एक करता, यावेळेस सुद्धा मुंबई वारी दोन करता काही ओबीसी बांधव सुद्धा आमच्या सोबत आहेत. सांगायचं तात्पर्य, एकोणतीस ऑगस्टची चलो मुंबई ही जी आमची मोहीम आहे, आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकरवी त्यांच्या नेतृत्वात सुरू असलेली ही प्रकर्षानं आम्ही प्रभावी करू आणि त्याकरता मराठा समाजाचा उत्स्फूर्त पाठिंबा त्याकरता आहे. आज नाद या गावी आम्ही ही सांगता आहे आणि यानंतर ते कनेक्ट राहतील प्रसार माध्यमावरती, परंतु जो काही आढावा होता तो आम्ही घेतलेला आहे. आज पंचवीस तारीख आहे, फक्त उद्याचा दिवस शिल्लक आहे. सर्व तयारी झालेली आहे आणि बहुसंख्येनं मराठा बांधव एकोणतीस ऑगस्टला आझाद मैदानावरती दिसणार आहे.
तुम्ही सुद्धा प्रत्येक गावागावामध्ये खेडोपाडी फिरतायत, मराठा आरक्षणासाठी संपूर्ण मराठा बांधवांना एक करण्याचं काम करतायत. आता आतापर्यंत तुम्ही जितकं फिरलात, किती मराठे निघतील एकंदरीत आपल्या तालुक्यातून?
जय जिजाऊ. जवळपास आता सरनं सांगितल्याप्रमाणे आमच्या टेंभुर्णी सर्कलमधून प्रत्येक गावपर्यंत बघितलं आम्ही, जे आपण मागच्या मोर्चाला मुंबईच्या मोर्चाला जे गेलतो त्याच्यापेक्षा चार पाच पटीनं आम्ही आता सकाळपासून जे फिरत आहोत, जवळपास दहा गाव झाली तर तर प्रत्येक गाव परत सांगायलेत की पहिल्यापेक्षा चार पाच पटीनं आम्ही जास्त निघणार आहे. आणि गावोगाव अशी तयारी चालू आहे की आता इथं दोन वाजलेली आहेत तरी सुद्धा नाहाद येथे जवळपास पंचवीस मराठा बांधव इथे आतापर्यंत थांबलेत आमची वाट बघत. तर आम्ही हे गाड्याला स्टिकरसाठी देण्यासाठी म्हणून फोन लावला तरी त्यांची वर्गणी चालू आहे, गावात प्रचार म्हणजे निघण्यासाठी तयारी चालू आहे. तर असं पूर्ण तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये हीच प्रत्येक
म्हणजे लोक राजकारणाचा प्रचार करता, तुम्ही समाजाचा प्रचार करताय.
समाजाचा प्रचार करत आहोत. आणि बघितलं आम्ही प्रत्येक गाव परत एवढा प्रतिसाद आहे की भरपूर, कारण प्रत्येकाच्या तोंडून आहे अभी नाही तो कभी नाही, आणि आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
एकच मिशन आणि याच्यातून विरोधकाला सुद्धा सांगायचंय की तुमच्याकडे सुद्धा इथं एकतर मनोजदादाच्या आरक्षणाच्या याला पाठिंबा द्या, तुमच्याकडे दोन दिवस शिल्लक आहेत आणि तुम्ही जेवढा साथ देता येईल तेवढी साथ द्या.
मराठा आरक्षण.
नसता नंतर आपण तर बघतच आलोत आतापर्यंत की आम्ही मराठा बांधव जर समजा फडणवीस साहेबाला जर म्हणलं आम्ही की तुम्ही आज त्याच्या सोबत आहेत भाजप सोबत, तर घेतल्याशिवाय माघार तर नाहीच.
हो.
शेवटी काय करावं लागेल की आम्हालाच, कारण भाजपमध्ये गेलं की काही मिळाले तर तसं आम्हाला भाजपमध्ये प्रवेश करावा लागेल, पण घेतल्याशिवाय माघार नाही एवढं प्रत्येकाच्या तोंडून आहे.
हम्म.
गाव परत आता आम्ही सकाळपासून दहा गाव केली तर की आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही, आरक्षण घेणार म्हणजे घेणार, तोपर्यंत आम्ही मुंबईतून मनोजदादाची साथ सोडणार नाही. जसं मनोजदादा याला सांगत आहेत शासनाला वेळोवेळी की आरक्षण घेतल्याशिवाय एक इंचही मागे हटणार नाही, त्याचप्रमाणे मराठा बांधव सुद्धा आणि इतर बांधव सुद्धा जे सपोर्ट करीत आहेत ते सुद्धा मनोजदादाच्या पाठीमागून हटणार नाहीत. दोन शब्द जय जिजाऊ.
सदावर्ते म्हणत आहेत मनोज जरांगेंना मुंबईमध्ये येऊ देणार नाही. छगन भुजबळ साहेब म्हणत आहेत की जरांगेच्या मागण्या अयोग्य आहेत, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळू शकत नाही. या दोघांना तुम्ही काय सांगणार?
आता छगन भुजबळ साहेबाला सांगायचंय की आम्ही विदर्भामध्ये पूर्ण मराठा शेतकरी कुणबी म्हणून आहेत, ओबीसी मध्ये आहेत, आणि साहेब तुम्ही कुठं लावायली की ओबीसी मधून देणार नाही?
हा. हो. हम्म.
पश्चिम महाराष्ट्र पूर्ण पश्चिम महाराष्ट्र ओबीसी मध्ये आहे. कुणबी शेतकरी मराठा आणि कुणबी एकच आहेत आणि ओबीसी मध्येच आहेत. आणि आता ज्या आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत ह्या सुद्धा ओबीसी मध्येच आहेत. कुणबी मराठा आणि शेतकरी हा एकच आहे, कुणबी एकच आहे, मराठा एकच आहे आणि ओबीसी मध्येच आहेत. तर तुमचं म्हणजे हे चुकीचं आहे कुठेतरी आणि त्यावर तुम्ही अभ्यास सुद्धा जास्त केला नाही असं मला वाटतंय. आणि सदावर्तीला सांगायचं, सदावर्ती म्हणजे माणूस कोण आहे हो असा? हा साधे लेकर लेकराला जर समजा त्याला जाण नसल, आज मराठा समाज एवढा तळमळीनं आरक्षणाच्या याच्यासाठी हे करत आहेत, कारण शिक्षणापासून बरेच गोरगरिबाचे मुलं हे वंचित राहिले. तर तर सदावर्तीने याच्याकडे कधी पाहिलं का? त्यानं तिच्या त्याच्या समाजाकडे ते काही केलं का त्यानं? तर सदावर्ती म्हणजे कोण आहे? हे म्हणजे भुकायसाठी सोडलेली कुत्री आहे.
सरकारनं सोडले,
सरकारनं सोडले तर फडणवीसनं सोडले. तर फडणवीस म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये बघताय शेवटच्या टप्प्यापर्यंत याला कुठं कुठं काय काय विरोध करू आणि काय काय नाही हेच त्याच्या डोक्यामध्ये अभ्यास चालू आहे. पहिले दहा पाच वर्ष गेली, मध्ये तरी अडीच वर्ष घरी बसील तर पुन्हा याच्यामध्ये सामील झाला. आता पुन्हा आता कोणता अभ्यास चालू आहे कोणा ठाऊक. आमच्या आरक्षणावर मी म्हणतो एक दिवस जर अभ्यास केला तर हे होऊन जाईल. आणि अभ्यासाच यायला करायचा होता तर या पदावर जाऊन कशाला करायचा, अगोदरच आपला घरीच अभ्यास करायचा असता. हा.
दादा काय सांगाल, तुमच्या गावातून किती मराठा बांधव निघणार आहेत आणि नियोजन कसं झालेलं आहे? पैशाचं नियोजन, गाड्यांचं नियोजन कसं झालं, पैसा कुठून येतोय सांगा एकदा.
पैसा हा संपूर्ण गावकरी मंडळी आमच्या गावामध्ये जवळजवळ अठरा पगड जातीचे संपूर्णच लोक राहतात. सर्व समाजाचा आमच्या गावातून सर्व पाठिंबा आम्हाला दिलेला आहे आणि पैसा आम्ही गावामध्ये मंदिरावर बसून जाहीर केलं तर संपूर्ण गावकरी मंडळींनी, त्यात बौद्ध समाज असेल, मुस्लिम समाज असेल, संपूर्ण जातीच्या लोकांनी आम्हाला मुंबईला जाण्यासाठी पैसा दिलेला आहे. आणि आमची एकच रास्त मागणी आहे की बाबा आम्हाला आरक्षण हे फक्त शैक्षणिक आरक्षण हवे आहे, राजकीय आरक्षणाचं काही घेणं देणं नाही आम्हाला. राजकीय आरक्षण ओबीसीचं जसं आहे तशाला तसं राहू द्या, तुम्ही एससीचं जसं आहे तशाला तसं राहू द्या, फक्त आम्हाला मराठा समाजाला हे शैक्षणिक आरक्षण पाहिजे आणि ते घेतल्याशिवाय आता आम्ही गप्प बसणार नाही.
शिक्षण बर.
आणि आमच्या गावातून जवळपास एक दीडशे लोक निघालेले आहेत, आणखी सुद्धा संख्या वाढण्याचे संकेत आहे.
बर.
जसं जसं दिवस जवळजवळ येत आहेत तशी तशी संख्या वाढत आहे, त्याच्यामुळे दोनशे ते अडीचशे लोक आम्ही मुंबईला जाण्यासाठी सज्ज झालेलो आहोत.
बर.
आणि आम्ही आमच्या गावातून खाण्यापिण्याची पूर्ण तयारी केलेली आहे. त्यामध्ये आम्ही आपल्याला जे रोज समजा खाण्यासाठी साहित्य लागतंय, गहू, डाळ, तांदूळ हे सर्व गाव वर्गणीतून जमा केलेलं आहे आणि लोकांनी सुद्धा खूप प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे.
तर नक्कीच मित्रांनो आपण पाहू शकतो या ठिकाणी सगळा जो मराठा समाज जो आहे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबईला जाण्याकरिता सज्ज झालेला आहे.